मी मनीषा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण चाळीस साईजमध्ये सलवार आणि टॉपचं आपल्याला कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे संपूर्ण माहिती देणार आहे आणि खूप सोप्या भाषेमध्ये सुद्धा समजून सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. इथे आपल्याला अशा पद्धतीने टॉपची मापे टाकावी लागणार आहेत. बघू शकता उंची, शोल्डर, छाती, कमर उंची, कमर घेर, सीट उंची, सीट घेर, बाही उंची तुमच्या आवडीनुसार सुद्धा तुम्ही ठेवू शकता. दंडघेर तुम्हाला किती ठेवायचा आहे तुमचा मोजून घ्या, ते लक्षात घ्यायचं आहे. आणि मागचा गळा आणि पुढचा गळा अशा पद्धतीने आपल्याला टॉपसाठी लागणारी मापे आहेत. टॉपची उंची इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा ठेवू शकता. उंची इथे चौतीस ठेवलेली आहे मी. शोल्डरपासून ती तुम्हाला किती उंची ठेवायची आहे, तयार उंची तयार उंची त्यामध्ये प्लस आपल्याला एक इंच घ्यायचं आहे, म्हणजे उंची मी ते पस्तीस ठेवणार आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. शोल्डर आपले इथे चौदा आहे. चाळीस साईजमध्ये ड्रेससाठी किंवा टॉपसाठी सुद्धा म्हणू शकता शोल्डर आपले इथे चौदा लागतं, ते लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे त्याचा निम्मा आपल्याला इथे सात इंच घ्यायचं आहे, ते लक्षात घ्या. त्याच्यामध्ये गळा सुद्धा होणार आहे आपला अडीच इंचाचा, ते लक्षात ठेवा. छाती चाळीस आहे, चाळीसचा चौथा भाग इथे दहा, त्यामध्ये प्लस आपल्याला छातीमध्ये दोन इंच शिलाई मार्जिन ठेवायचं आहे, ते लक्षात घ्या. कमर उंची आपल्याला इथे चौदा टाकायची आहे, ते लक्षात घ्या. त्याच्यावरतीच कमर उंचीवरती आपल्याला कमर घेरचं मार्किंग करावं लागतं. अडोतीस हा पूर्ण कमर घेर आहे, लक्षात ठेवा. त्याचा मी इथे चौथा भाग काढलेला आहे, साडेनऊ आला, ते लक्षात घ्या. सीट उंची वीस टाकायची आहे. सीट घेर, सीट उंचीवरती आपला सीट घेर येतो एक्केचाळीस, पूर्ण सीट घेर माझा इथे एक्केचाळीस आहे. त्याच्यावरती त्याचा चौथा भाग केला, इथे सव्वा दहा आलेला आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. बाही उंची तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा ठेवू शकता. छोटी शिलाई करायची आहे की मोठी, मग त्यानुसार तुम्ही ते दंडघेरचं सुद्धा मार्किंग करायचं आहे, ते लक्षात घ्या. मागचा गळा साडेपाच आहे आणि पुढचा गळा सुद्धा इथे साडेपाचच आहे. इथे सुद्धा तुमच्या आवडीनुसार तुम्ही गळा टाकू शकता, ते लक्षात घ्यायचं आहे. एवढे आपल्याला लागणारे टॉपसाठी किंवा ड्रेससाठी सुद्धा लागणारे मापे तुम्ही इथे म्हणू शकता. आता इथे आपल्याला मार्किंग करायला सुरुवात करायची आहे. सर्वात आधी हा कपडा आपल्याला पूर्ण ओपन करून घ्यायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने इथे लेस आलेली आहे थोडीशी, ती आपल्याला सर्वात आधी काढून घ्यायची आहे, कारण की गळा तयार झाला ना आपला पुढच्या बाजूचा, मग ते आपल्याला लावून घ्यायची असते. हे मी पूर्ण ओपन करून घेतलं. इथे बघू शकता खालच्या बाजूला लेस सुद्धा आहे. हे पहा, आता इथे आपल्याला घडी करून घ्यायची आहे. बघू शकता हा कपडा इकडचा घेऊन आपल्याला अशा पद्धतीने घडी करून घ्यायची आहे. व्यवस्थित पकडा घडी करताना. हे पहा अशा पद्धतीने व्यवस्थित पकडा. इथे ही सुद्धा बाजू व्यवस्थित पकडून घ्या. हे पहा अशा पद्धतीने. आता इकडच्या बाजूला हे पहा अशा पद्धतीने ठेवून घ्या. आता इकडून हे पहा ह्या बाजूने इकडच्या बाजूला आपल्याला घडी टाकायची आहे. कपडा फक्त व्यवस्थित करा अशा पद्धतीने, ते लक्षात घ्यायचं आहे. पूर्ण प्लेनमध्ये करून घ्या. हे पहा ही आपली पूर्ण बंद बाजू आहे, लक्षात ठेवायचं आहे. इथे बघा मी घडी टाकून घेतली. इथे खालच्या बाजूला सुद्धा व्यवस्थित कपडा आहे का ते चेक करायचं आहे, ते लक्षात घ्या. आता घडी आपल्याला किती घ्यायची असते, तुमचा सीट घेर मोजून घ्यायचा आहे, मार्किंग केलेला बरोबर आपली घडी तेवढी बसली पाहिजे, ते लक्षात घ्यायचं आहे. कारण की सीट घेर आपण इथे मार्किंग करून तो आणि एक इंच पुढच्या बाजूला, कारण की सीट घेर थोडासा मोठा असतो, ते लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे हे बरोबर आपल्या घडीला पुरलं पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला इथे घडी घ्यावी लागते, ते लक्षात घ्यायचं आहे. हे पहा ही सुद्धा वरच्या बाजूला व्यवस्थित ठेवून घ्या. घडी महत्त्वाची आहे, घडी आपली पुरते का ते महत्त्वाचं आहे. तुमचा सीट घेर बघायचा आहे, म्हणजे हे बघू शकता हा सीट घेर इथे बघा हे सीट घेर थोडासा मोठा असतो कटच्या तिथे, तो बघायचा आहे, त्या अंदाजानुसारच तुम्हाला इथे घडीसुद्धा घ्यायची आहे, ते लक्षात ठेवा. आता इथे लक्ष द्या, ही पूर्ण आपली बंद बाजू आहे आणि ही आपली पूर्ण ओपन बाजू आहे. ह्या बाजूला आपलं बाहीचं कटिंग निघून जाईल, ते लक्षात घ्या. आता आपल्याला उंची इथे चौतीस आहे, त्यामध्ये आपल्याला एक इंच वाढ घेऊन आपल्याला पस्तीस वरती मार्किंग करायचं आहे. बघू शकता एक लाईन ओढून घेते इथे, इथे मी एक लाईन ओढून घेतली. हे पहा आता असा टेप ठेवायचा आहे. हे पहा बघू शकता, हे पहा खालीपर्यंत जिथपर्यंत बघू शकता माझं इथपर्यंत माझं पस्तीस येत आहे, चौतीस आहे तर पस्तीस, एक इंच वाढून मी इथं खालून सुद्धा मोजू शकता तुम्ही. हे पहा एक इंच घेऊन इथं असा टेप ठेवा, इथून खालून सुद्धा वरच्या बाजूला मोजू शकता. हे पहा अशा पद्धतीने, कारण की खालच्या बाजूला लेस आहे त्याच्यामुळे मी खालून मोजून घेतलं. हे पहा खालच्या बाजूला थोडीशी लेस आहे त्याच्यामुळे मी खालून मोजून घेतलं, इकडच्या बाजूला हे पहा मग असं मी मार्किंग करून घेतलं. तुम्ही सुद्धा लेस असेल ना तर खालच्या बाजूने मोजून घेतलं तरी चालेल किंवा वरच्या बाजूने तुम्ही किती भरते आपलं कुठपर्यंत येते अशा पद्धतीने तुम्ही इथं मार्किंग सुद्धा करू शकता खालच्या बाजूला. तर इकडच्या बाजूला थोडासा जास्त कपडा आहे, कट करून घेते, असंच हे कट करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने हे मी कट करून घेतलं. आता इथे सुद्धा आपलं उंचीचं मार्किंग झालेलं आहे, हे सुद्धा मी इथून कट करून घेते. हे पहा अशा पद्धतीने बरोबर उंचीचं मार्किंग झालेलं आहे खालीपर्यंत. ही आपली बंद बाजू लक्षात घ्या, हे आपण केलं उंचीचं मार्किंग, लक्षात आलं तुमच्या. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने मोजून घेऊन एक इंच वाढ घ्यायची आहे. आता इथे आपल्याला शोल्डर टाकायचं, अशा पद्धतीने मी थोडीशी घडी करून घेतलेली आहे, बघू शकता. इथे शोल्डर चौदा आहे पूर्ण, तर चौदाच्या निम्मे आपलं किती आहे सात. तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा चेक करू शकता. हे पहा आपलं चौदा आहे, मग चौदाच्या निम्म किती सात, अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही बघू शकता. आता हे चौदा शोल्डर आहे लक्षात ठेवा, म्हणजे चौदाच्या निम्म सात वरती मार्किंग करून घ्यायचं आहे. ही बंद बाजू लक्षात ठेवा, ही बंद बाजू आहे. मग इकडच्या बाजूला सात वरती मार्किंग करून घ्यायचं आहे चाळीस साईजमध्ये. हे पहा इथे लाईन ओढून घ्यायची आहे. गळा रुंदी आपल्याला इथे अडीच इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा इथं अडीच इंचावरती गळा रुंदीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. आता इथे गळा किती आहे आपला साडेपाच, तुमचा किती आहे तो मोजून घ्या. इथे साडेपाच वरती मार्किंग करून घेते. इकडच्या सुद्धा बाजूला गळा रुंदी अडीच इंचावरती मार्किंग करून घेते. इकडच्या बाजूला बॉक्स तयार करून घेते हे अशा पद्धतीने. आता इथे लक्ष द्यायचं, जेवढं शोल्डर घेतलं तेवढंच खालच्या बाजूला सुद्धा आपल्याला सात इंचावरतीच मुंडा मार्किंग करून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने इकडच्या बाजूला एक लाईन ओढून घ्यायची आहे पाशी, हे पहा अशा पद्धतीने. आता इथे छातीचं मार्किंग करायचं आहे. बघू शकता ही बंद बाजूपासून इकडच्या बाजूला चाळीस छाती आहे, लक्षात ठेवायचं आहे. चाळीस छातीसाठी दहा इंच प्लस आपल्याला त्यामध्ये दोन इंच घ्यायचं आहे, ते लक्षात ठेवत जा, महत्त्वाचं आहे. आता इकडून काय करायचं आहे, सर्वात आधी चाळीसचा चौथा भाग दहा इंचावरती मार्किंग करून घ्या. हे पहा इथे दहा इंच आणि प्लस पुढच्या बाजूला लगेच दोन इंचाचं असं मार्किंग करून घ्यायचं, लक्षात आलं. हे पहा दहा इंच आणि पुढच्या बाजूला लगेच दोन इंचाचं मार्किंग करून घ्या. आता इथे पाठीमागच्या मुंड्याचा आकार आपल्याला दीड इंचावरती द्यायचा आहे आणि पुढच्या मुंड्याचा आकार आपल्याला फक्त एक इंचावरती द्यायचा आहे. आणि ह्याचा बरोबर मध्य करून घ्या, हे पहा असा मध्य करून घ्यायचा.
इथे पुढच्या मुंड्याचं, इथे पाठीमागच्या मुंड्याचं. मग काय करायचं, असा आकार देऊन घ्यायचा इथं आणि इथपर्यंत परत दुसऱ्या मुंड्याचा आकार अशा पद्धतीने, पुढच्या मुंड्याचा आणि पाठीमागच्या मुंड्याचा. हे झालं व्यवस्थित. आता इथे आपल्याला इथून खालच्या बाजूला कमर उंचीचं मार्किंग करून घ्यायचं आहे. कमर उंची आपली इथे चौदा आहे, लक्षात ठेवत जा. इथून इथे कुठं तुमचं चौदा येत आहे ना तिथे असं मार्किंग करून घ्या. इथे हे पहा, इथून इथपर्यंत आपण कमर उंचीचं मार्किंग करून घेतलं. आता ह्या बाजूला आपल्याला कमर घेरचं मार्किंग करून घ्यायचं. बघू शकता आपला हा कमर घेर आहे, लक्षात ठेवा. अडोतीस हा पूर्ण आपला कमर घेर आहे, त्याचा आपण चौथा भाग केलेला आहे, आपला आलेला आहे साडेनऊ. मग तेच आपल्याला साडेनऊ, त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, दोन इंच जास्त घ्यायचं आहे, ते लक्षात ठेवा. ह्याच्यामध्ये आपल्याला दोन इंच घ्यायचं आहे जास्त कमर घेरमध्ये, ते लक्षात ठेवा. सीट घेरमध्ये फक्त आपल्याला एकच इंच जास्त घ्यायचं आहे, ते लक्षात ठेवा. हे पहा, अशा पद्धतीने आपण कमर उंचीचं मार्किंग करून घेतलं चौदा. आता इकडच्या बाजूने आपल्याला कमर घेरचं मार्किंग करायचं आहे. बघू शकता कमर घेर आपला इथे अडोतीस आहे, अडोतीसचा आपण चौथा भाग काढलेला आहे आणि इथे आप-, आपला आलेला आहे साडेनऊ, त्यामध्ये प्लस आपल्याला दोन इंच जास्त घ्यायचं आहे, ते लक्षात ठेवा. आता सर्वात आधी साडेनऊ चौथा भाग टाकायचा आहे. सर्वात आधी चौथा भाग इथे मार्किंग करून घ्यायचा आणि पुढच्या बाजूला लगेच दोन इंचाचा असं मार्किंग करून घ्यायचा. सोपं आहे. चौथा भाग इकडून इकडच्या बाजूला कमर उंचीचं मार्किंग करून घ्या, त्याच्यावरतीच कमर घेरचा चौथा भाग टाका आणि पुढच्या बाजूला दोन इंच मार्किंग करून. आता इथे आपल्याला सीट उंची टाकायची आहे. इथून खाली सीट उंचीचं मार्किंग करायचं आहे. सीट उंची आपली इथे वीस आहे, वीस आहे तर लक्षात घ्यायचं आहे. हे पहा, मग इथून काय करायचं, असा टेप पकडायचा आहे, इथपर्यंत कुठपर्यंत आपलं वीस येत आहे ना तिथं असं मार्किंग करून घ्यायचं. बघू शकता आता इथे आपण सीट उंची टाकली वीस, त्याच्यावरती आपल्याला ह्या बाजूने सीट घेर टाकावा लागतो इकडच्या बाजूने, ते लक्षात घ्यायचं आहे. पहा सीट घेर आपला इथे एक्केचाळीस आहे, एक्केचाळीसचा आपण इथे चौथा भाग काढलेला आहे. बघू शकता सव्वा दहा आला, त्यामध्ये आपल्याला एक इंच घ्यायचा आहे, फक्त एकच इंच घ्यायचा आहे. आता सर्वात आधी चौथा भाग सव्वा दहा, नंतर एक इंच. आता इथे काय करायचं आहे, आपण हे सीट उंचीचं मार्किंग करून घेतलं वीस, याच्यावरती आपल्याला सीट घेर टाकायचा आहे सव्वा दहावरती, सर्वात आधी सव्वा दहा. हे पहा इथे ही बंद बाजू आहे, लक्षात ठेवा, बंद बाजूपासून इकडच्या बाजूला सव्वा दहावरती मार्किंग करून घ्या आणि पुढच्या बाजूला एक इंच. हे पहा आता इथे लक्ष द्या, आपण सीट उंची मार्किंग केलं, सीट घेरचं सुद्धा मार्किंग केलं, आपण इथे आलेलं आहे एक इंच. आता काय करायचं हे पहा, बघू शकता इथे एक इंच बरोबर इकडच्या बाजूला मार्किंग करायचं. हे एक इंच केले ना, हे पहा अशी आहे, अशी सरळ लाईन खाली ओढून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने, हे पहा एक इंच हे मार्किंग केलेलं आहे ना, ते असं आहे असंच हे खाली मार्किंग करून घ्यायचं. आता हे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि इथे कट मारायला फक्त विसरू नका, कारण की पाठीमागच्या बाजूला सुद्धा आपलं ते बरोबर मार्किंग होऊन जातं. आता हे व्यवस्थित इथून कट करून घ्या. आपण इथे एकच इंच का घेतो, कारण की कट टाकताना व्यवस्थित येतो, ते लक्षात घ्यायचं आहे. आपलं चुकत नाही तिथे, मोठा सुद्धा होत नाही, एकदम व्यवस्थित होऊन जातो, ते लक्षात घ्या. इथे हे पहा अशा पद्धतीने.
हे पहा, इथे मी थोडासा कट मारून घेतला. इथे थोडंसं मार्किंग करायचं राहिलं, बघू शकता. मी समजून सांगते. हे पहा, असं मार्किंग करून घ्या. इथे सुद्धा आपण मार्किंग केलेला पुढच्या बाजूला शिलाई मार्जिन जास्त, इथे सुद्धा असं मार्किंग करून घ्या. इथून इथपर्यंत मार्किंग केलेलं आहे. हे एकाला एक जोडून घ्या अशा पद्धतीने. हे तर इकडच्या बाजूला आलं लक्षात, मार्किंग करायचं राहिलं होतं. आता इथे काय करा, हे पहा, हे असं इथं कट करून घ्या. हे पहा, इथे तर आपण कट मारूनच घेतलेला आहे, फक्त इथे सुद्धा एक कट मारून घ्या. हे पहा असा इकडे सुद्धा बाजूला मुंडा कट करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने पाठीमागचा, नंतर पुढचा मुंडा कट करून घ्यायचा आहे. पहा इथे सुद्धा एक कट मारून ठेवत जा. ह्याच्यावरती परफेक्ट आपली फिटिंग येणार आहे. म्हणजे पाठीमागच्या सुद्धा बाजूला आपण अशा पद्धतीने इथून एक इंच घेऊ शकतो, इथून आतमध्ये दोन इंच घेऊ शकतो, इथून हे दोन इंचाचं मार्किंग आहेच, मग इथे सुद्धा अशा पद्धतीने मार्किंग करून घेऊ शकतो. तुम्ही लगेच मार्किंग करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा राहिलेला आहे. गळ्याचा आकार मी गोलच ठेवणार आहे. पाऊण इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. पाऊण इंच म्हणजे किती, एकला दोन लाईनी कमी. हे पहा दोन्ही सुद्धा मी गोलच ठेवणार आहे इथे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता. आता इथे आपल्याला गळा कट करून घ्यायचा. बघू शकता हा कॅनव्हास पेपर घेतला, अशी घडी करून घेते. परत एकदा आपल्याला अशा पद्धतीने घडी करून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे. आता हा मी कपडा घेतलेला आहे, ह्याची सुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला घडी करून घ्यायची आहे. परत एकदा अशा पद्धतीने आपल्याला इथे घडी करून घ्यायची आहे. ही सुद्धा बंद बाजू लक्षात ठेवा. ह्याच्यावरती कॅनव्हास पेपर अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. बघू शकता बंद बाजू बंद बाजूवरतीच आली पाहिजे. आता हा टॉप आहे, बघू शकता ह्याचा गळा आपण कट करून घेणार आहोत ह्याच्यावरती ठेवून. हे पहा अशा पद्धतीने ठेवून घ्या. इथे कपडा बघत जा व्यवस्थित आहे का ठेवताना, लक्षात घ्यायचं आहे. पहा बघू शकता कपडा खाली ठेवला, ह्याच्यावरती मी कॅनव्हास पेपर ठेवला आणि ह्याच्यावरती आपला टॉप इथे मी ठेवून घेतला गळा. आता इथे काय करायचं, हे व्यवस्थित गोल आकारामध्ये हे पहा बघू शकता इथे असं व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने हे पहा व्यवस्थित कट झालेला आहे. पहा हे अशा पद्धतीने आपण कट करून घेतलं. आता हा टॉप मी बाजूला ठेवून घेते हे पहा अशा पद्धतीने. आता हा कॅनव्हास पेपर आहे आणि खालचा आपला कपडा साईडला ठेवून घेते हे पहा अशा पद्धतीने. कॅनव्हास पेपरवरती आपल्याला दीड दीड इंच मार्किंग करून घ्यायचं. बघू शकता इथे दीड इंच, इथे सुद्धा दीड इंच, हे पहा अशा पद्धतीने दीड दीड इंच मार्किंग करून घ्यायला फक्त विसरू नका. दीड इंच लक्षात ठेवा. आणि ते अशा पद्धतीने आपल्याला मार्किंग केलं का त्याच्यावरतीच असा आकार देऊन घ्यायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने लक्षात घ्यायचं आहे आणि हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता. हे अशा पद्धतीने आपण हे कट करून घेतलं, एक पुढच्या गळ्यासाठी आणि एक पाठीमागच्या गळ्यासाठी. हे झालं. आता ह्याच्यावरती सुद्धा दोन दोन इंच मार्किंग करून घ्यायचं. ह्याच्यावरती आपण दीड दीड इंच मार्किंग करून घेतलं, ह्याच्यावरती आपल्याला दोन इंच मार्किंग करायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने दोन दोन इंचाचं मार्किंग करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने इथे. आणि हे आपल्याला मार्किंग केलेलं आहे का त्याच्यावरती बरोबर असं कट करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने इथे सुद्धा वरच्या बाजूला थोडंसं ओपन करून घ्या, कारण की आपण घडी टाकली. आता हे बघायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे.
हे व्यवस्थित कट झालं. आता इथे बघू शकता, हे पहा, ह्याच्यावरती हा कॅनव्हास पेपर आपण शिलाई करताना ठेवतो. नंतर काय करतो आपण, हे थोडंसं आपण जास्त कट करतो. नंतर आपल्याला अशा पद्धतीने थोडी थोडी घडी करत करत आपल्याला अशा पद्धतीने हे गोल राऊंडमध्ये शिलाई करून घ्यावं लागतं आणि नंतर आपण हात शिलाई करतो, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला बाही कट करायची आहे. शोल्डर अर्धा इंच कमी करून घ्या, मोजून घेतलं तरी सुद्धा चालेल. आता इथे काय करायचं, असा टेप ठेवा, शोल्डर जिथे मार्किंग केलं का तिथे अर्धा इंचाचं मार्किंग केलं तिथे, कारण की आपण शोल्डर जोडल्याच्या नंतर बाही जोडतो आणि बाही आपण कशा पद्धतीने जोडतो गोल राऊंडमध्ये, ते लक्षात ठेवायचं आहे फक्त इथे. मग काय करायचं आहे, हा गोल राऊंड तुम्ही सावकाश आणि सविस्तरपणे मोजून घ्या. बघू शकता अशा पद्धतीने दहा इंच भरतं इथे माझं, पहा दहा इंच भरतंय इथे माझं. मग मी काय करणार आहे, घडी आपल्याला दहा इंचाची टाकायची आहे. काय करत जा तुम्ही मोजून घ्या, आता दाखवलं त्या पद्धतीने मोजून घ्या. हे पहा बघू शकता इथे अशा पद्धतीने मी डबल घडी करून घेते. हे पहा अशा पद्धतीने परत एकदा ह्याच्यावरती घडी टाकते. हा कपडा मी इथून कट करून घेते. हे पहा अशा पद्धतीने हे सुद्धा ओपनच होणार आहे. हे पहा ही फक्त आपली बंद बाजू होणार आहे. हे पहा अशा पद्धतीने मी घडी इकडच्या बाजूला टाकली, ही पूर्ण आपली बंद बाजू आणि ही आपली पूर्ण ओपन बाजू, ते लक्षात घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता सर्वात आधी घडीचं मार्किंग बरोबर दहा इंच माझं भरतंय. हे पहा बघू शकता बरोबर परफेक्ट आपलं दहा इंच इथे भरतंय. खालच्या बाजूला सुद्धा कपडा व्यवस्थित आहे का तो एकदा चेक करत जा, नेहमी लक्षात ठेवायचं आहे. वरच्या बाजूला थोडंसं कमी जास्त आहे, असं एका लाईनीमध्ये मी सरळ कट करून घेते. ह्या बाजूला आपण घडी टाकली दहा इंच, लक्षात घ्यायचं आहे. तुम्ही मोजून घ्या, म्हणजे बाही बऱ्याच वेळा काय होतं जोडायला कमी पडते. कशा पद्धतीने मी तुम्हाला मोजून दाखवलं त्याच पद्धतीने तुम्ही घडी टाकायला फक्त विसरू नका. इथे मी बाहीची उंची बारा ठेवणार आहे. इथे मी बारावरती मार्किंग करून घेते. ह्या बाजूला सुद्धा एक लाईन ओढून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुद्धा बाहीची उंची ठेवू शकता. हे झालं आपलं घडीचं मार्किंग, हे झालं आपलं उंचीचं मार्किंग, लक्षात घ्यायचं आहे. इकडच्या बाजूला फिटिंगचं मार्किंग सहा इंचावरती आणि पुढच्या बाजूला शिलाई मार्जिन लागतं आपल्याला कंपल्सरी तुम्ही दोन इंच ठेवत जा, ते लक्षात घ्यायचं आहे. तुम्ही मोजून घ्या तुमची फिटिंग किती अंतरावरती गोल राऊंडमध्ये मोजून घ्या आणि त्याचं निम्म टाका आणि पुढच्या बाजूला दोन इंच मार्किंग करून घ्यायचं. आता वरून येणारं माप इथे मी तीन इंचावरती ठेवणार आहे, कारण की बाहीची उंची जास्त आहे. हे पहा इथे तीन इंच मार्किंग करून घेतलं. इकडच्या बाजूला आतल्या बाजूला हे ओपन बाजू लक्षात ठेवा. मग आतल्या बाजूला आपल्या दोन इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. कंपल्सरी ते प्रत्येक साईजमध्ये आपल्याला करावं लागतं. हे पहा फक्त बाही जर छोटी असेल तुमची चार इंच पाच इंच सहा इंच म्हणजे साडेचारच्या पुढे, तर तुम्ही हे मार्किंग आहे ना बाही छोटी असेल तर अडीच इंच घेऊ शकता. वरून येणारं मार्किंग इथे तुम्ही अडीच इंच ठेवू शकता. जर बाहीची उंची जर जास्त असेल तर त्यांनी काय करायचं, सातच्या पुढे सात जर उंची असेल तर तुम्ही ते पावणे तीन घेऊ शकता. आठच्या पुढे उंची असेल तर मग तुम्ही इथे तीन इंच ठेवू शकता, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथं हे पहा इथून आतल्या बाजूला एक इंच अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं. आता इथे काय करायचं आहे, हे पहा लाईन ओढून घ्यायची.
हे पहा अशा पद्धतीने लाईन ओढून घ्यायची इथे. आता इथे आपल्याला हे पहा आकार द्यायचा आहे. सर्वात आधी पाठीचा बाजूचा उंच असतो तो, हे पहा अशा पद्धतीने. नंतर खोलगट थोडासा असतो तो पुढच्या बाजूचा, हे पहा अशा पद्धतीने द्यावा लागतो आपल्याला बाहीचा आकार. आता हे व्यवस्थित आपल्याला इथूनच कट करायला सुरुवात करायची आहे. पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे सर्वात आधी हे दोन्ही सुद्धा पकडून कट करून घ्यायचं आहे पहा अशा पद्धतीने. आणि मध्यावरती नेहमी मार्किंग करून ठेवत जा, कारण की बाही जोडताना आपण नेहमी मध्यापासूनच सुरुवात करत असतो. आता इथे अशा पद्धतीने ओपन करून घ्यायचं. आता पुढचा आकार इथे म्हणजे पुढच्या मुंड्याचा आकार असतो, थोडक्यात पुढची बाजू असते. हे पहा अशा पद्धतीने हे व्यवस्थित आपल्याला इथपर्यंत मार्किंग केलं तिथपर्यंत हे कट करून घ्यायचं. आता हे झालं आपलं बाहीचं व्यवस्थित कटिंग बघू शकता इथे. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा बाही कट करून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला सलवार कट करायची आहे. लागणारी मापे बघू शकता, उंची लागते, कमर घेर आपल्याला इथे लागणार आहे, लक्षात घ्यायचं आहे. आणि आपल्याला इथे बॉटम सुद्धा लागणार आहे. बॉटम बारा आहे, कमर घेर इथे बेचाळीस आहे आणि उंची तयार होणारी उंची इथे एक्केचाळीस आहे, ते फक्त लक्षात ठेवा. उंची इथे एक्केचाळीस आहे. एक्केचाळीस मधून आपल्याला सात इंच कमी करावं लागतं, आपल्याला ते नेफेसाठी लागतं नेफा. इथे मी हे सात इथे लिहून ठेवते. आता इथे लक्ष द्यायचं आहे, एक्केचाळीस मधून आपण सात इंच कमी केलं. आता काय करायचं, नवीन असतील त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. एक्केचाळीस बघायचं आहे आपलं कुठं आहे, बघू शकता इथे एक्केचाळीस आहे. मग काय करायचं, हे असं मोजून घ्यायचं, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात इंच आपल्याला कमी करायचं आहे. मग किती आलं आपलं चौतीस. आता इथे मग चौतीस लिहायचं आहे. हे तुम्ही मोबाईलवरती सुद्धा करू शकता, ते लक्षात घ्यायचं आहे. टेपवरती जर करायचं असेल तर अशा पद्धतीने सुद्धा हे पटकन तुम्ही करू शकता. आता इथे लक्ष द्या, सलवारची उंची टाकताना आता एक्केचाळीस मधून आपण सात इंच कमी केलं, एवढं आलं आपलं चौतीस आलं. आता सलवारची उंची टाकताना आपल्याला इथे काय करायचं आहे, हे चौतीस घ्यायचं आहे आणि त्यामध्ये प्लस आपल्याला खालच्या बाजूला बॉटमसाठी सुद्धा दीड इंच घ्यावं लागतं. मग खालच्या बाजूला दीड इंच. आता हे सलवारचं तुमचं माप हे नक्कीच लक्षात आलेलं असणार आहे. इथे बघू शकता. आता इथे लक्ष द्यायचं आहे, एक्केचाळीस मधून आपण हे सात इंच कमी केलं, ते सात इंच आपण इथे घेतलं नेफ्यासाठी. आता त्यामध्ये आपल्याला प्लस त्यामध्ये दोन इंच जास्त घ्यायचं आहे, म्हणजे किती झालं सात आठ आणि नऊ, नऊ इंचाचा बरोबर आपल्याला नेफा उंची, नेफा उंची असते ती लक्षात ठेवा. इथे मी तुम्हाला जरा समजून सांगते. हे पहा अशा पद्धतीने आपला इथे नेफा असतो वरच्या बाजूला, सलवारच्या वरच्या बाजूला आपला नेफा असतो. इथं आपण नाडी बांधतो, वरच्या बाजूला एक प्रकारची पट्टीच थोडक्यात तयार होते नाडी ओवण्यासाठी, ते लक्षात घ्यायचं आहे. हे पहा ही पट्टी म्हणजे ही उंची इथे मी नऊ इंच घेतली का, ही आपली उंची राहते इथे. मग इथे ते शिलाई धरून आता इथे सुद्धा खालच्या बाजूला आपल्याला शिलाईसाठी लागतं, ते लक्षात घ्यायचं आहे. ते मिळून आपण दोन इंच जास्त घेत असतो, म्हणजे उंची आपली किती झाली नऊ इंच. आणि अशा पद्धतीने वरच्या बाजूला सुद्धा पट्टीसाठी लागतं आणि इथे खालच्या बाजूला सुद्धा आपल्याला शिलाईसाठी लागतं, ते मिळून ही उंची असते सलवारच्या वरच्या बाजूला, ते आपण इथे नऊ इंच घेतलेले आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे कमर घेर बेचाळीस आहे, पूर्ण कमर घेर म्हणजे हा पूर्ण कमर घेर लक्षात घ्यायचा पूर्ण कमर घेर बेचाळीस आहे, बेचाळीसचा चौथा भाग, बेचाळीसचा चौथा भाग इथे साडेदहा असतो. आता त्या साडेदहामध्ये आपल्याला प्लस तीन इंच घ्यावं लागतं जास्त, ते लक्षात घ्यायचं आहे. आता हा पूर्ण कमर घेर असतो, त्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, बऱ्याच वेळा काय होतं कपडा जर कमी असेल तर जॉईन द्यावा लागतो. त्यासाठी आपल्याला बेचाळीस कमर आहे, बेचाळीस कमर आहे लक्षात घ्यायचं आहे, त्याचा आपल्याला चौथा भाग टाकावा लागतो. तुमची मोजून घ्या, तुमची कमर घेर पूर्ण हा मोजून घ्या किती आहे, नंतर तुम्ही त्यामध्ये काय करायचं चौथा भाग काढायचा आहे त्याचा, आणि तीन इंच कंपल्सरी कोणत्याही साईजमध्ये आपल्याला तीन इंच जास्त घ्यायचा आहे. जर जॉईंट आला तर जॉईंट द्यायला ते आपल्याला सोपं पडतं, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे लक्ष द्यायचं आहे बॉटम, बॉटम आपला किती आहे बारा, हे पहा मग हे टोक बारावरती लगेच ठेवून द्यायचं आहे, बाराच्या निम्म लगेच करून घ्यायचं आहे पहा अशा पद्धतीने, बाराच्या निम्मे सहा. आता इथे आपल्याला बॉटम सहा ठेवावं लागणार आहे, त्यामध्ये आपल्याला दीड इंच जास्त घ्यायचं आहे, शिलाईसाठी लागतं, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला ही सलवार कट करायची आहे, बघू शकता पूर्ण ओपन करून घ्या, कपडा पूर्ण ओपन करून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे, हे पहा अशा पद्धतीने पूर्ण कपडा ओपन करून घ्या. आता इकडच्या बाजूने घडी टाकायची आहे, पहा अशा पद्धतीने पकडा, ही पूर्ण ओपन बाजू आहे लक्षात ठेवा. हे पहा अशा पद्धतीने पकडा ह्याच्यावरती आणि अशी घडी करून घ्यायची आहे, बघू शकता म्हणजे ही बाजू आपली बंद होईल, ते लक्षात घ्यायचं आहे. परत एकदा अशा पद्धतीने घडी टाकायची, बघू शकता हे पहा एवढा कपडा आणि अशा पद्धतीने आपल्याला इथे घडी टाकायची आहे, ते लक्षात ठेवा. पहा अशा पद्धतीने हे मी पकडलेलं आहे. आता घडी आपल्याला इकडच्या बाजूने इकडच्या बाजूला टाकायची आहे, बघू शकता म्हणजे ही पूर्ण बाजू आपली ओपन असणार आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. आणि हे सुद्धा बंद आहे, ते सुद्धा ओपन करून घ्यायचं. हे पहा हे सुद्धा बंद आहे, म्हणजे ही बाजू आपली पूर्ण ओपन म्हणजे चार पदर दोन्ही पायांच्यासाठी दोन, ते लक्षात घ्यायचं आहे. आणि हे आपलं पूर्ण बंद राहणार आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. आता हे मी पूर्ण ओपन करून घेते. ही बाजू मी पूर्ण ओपन करून घेतली, बघू शकता आपले हे झाली चार पदर, हे पहा अशा पद्धतीने आले लक्षात. आणि ही आपली पूर्ण झाली बंद बाजू. इथे बघू शकता बंद बाजू आहे, इथे कट मारून ठेवा, कारण की चुन्या टाकताना ते बरोबर आपल्या लक्षात राहतो. हे पहा अशा पद्धतीने. आणि उंची टाकताना तुम्ही कमरेपासून ते पायापर्यंतची उंची मोजून घ्यायची आहे तुमची, आणि त्यामधून सात इंच कमी करायचं आहे, आत्ता सांगितलं त्या पद्धतीने, लक्षात आलं. आता इथे बघू शकता सात इंच कमी करून माझी उंची किती आहे चौतीस, आणि त्यामध्ये आपल्याला बॉटमसाठी किती घ्यायचं आहे दीड इंच. आता चौतीस टाकायचे आहे आणि प्लस त्यामध्ये दीड इंच, लक्षात आलं तुमच्या हे नक्की. आता इथे टेप ठेवायचा आहे, कुठं माझं चौतीस येत आहे बघू शकता, हे पहा अशा पद्धतीने बघायचं आहे कुठं माझं चौतीस येत आहे. इथं काय करायचं हे पहा उंचीचं मार्किंग करून घ्यायचं असं, इथे लक्षात घ्या उंचीचं मार्किंग, आणि खाली दीड इंच घ्यायचं आहे आपल्याला जास्त. हे पहा इथे लगेच खाली दीड इंचाचं मार्किंग करून घ्यायचं. अशा पद्धतीने एक लाईन ओढून घ्यायची आहे त्याच्यावरती, हे पहा अशा पद्धतीने, कारण की त्याच्यावरती आपल्याला बॉटम घेरसाठी मार्किंग करून घ्यायचं असतं. हे पहा अशा पद्धतीने लाईन ओढून घ्यायची. इथे बघू शकता बॉटम घेर आपला किती आहे बाराचा पूर्ण बारा आहे, त्याच्या निम्म केलं सहा, म्हणजे आपल्याला सहा घ्यावं लागणार आहे. आणि शिलाईसाठी किती घ्यावं लागणार आहे दीड इंच, म्हणजे सहा टाकायचं सुरुवातीला, नंतर दीड इंच. हे सर्व साईजसाठी वापरलं तरी सुद्धा चालेल, परफेक्ट बसायला बसतं. किंवा साडे मोठी साईज असेल तर साडेसहा किंवा सव्वा सहा सुद्धा ठेवू शकता, ते लक्षात घ्यायचं आहे.
आता इथे सर्वात आधी सहावरती मार्किंग करून घ्या, नंतर पुढच्या बाजूला दीड इंच घ्यायचं आहे. लक्षात घेत जा, दीड इंच कंपल्सरी आपल्याला कोणत्याही साईजमध्ये घ्यावं लागतं. इथे असा बॉटम घेर मार्किंग करून घ्यायचा आणि पुढच्या बाजूला लगेच दीड इंचाचं मार्किंग अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे, ते लक्षात ठेवत जा. हे आपलं बॉटमचं व्यवस्थित मार्किंग झालं. ही आपली पूर्ण बंद बाजू लक्षात ठेवायचं आहे आणि ही आपली पूर्ण ओपन बाजू आहे, ते लक्षात ठेवा. आता वरून इथे आपल्याला साडे दहा वरती मार्किंग करून घ्यायचं आहे. साईज थोडीशी मोठी आहे, साडे दहा वरती मार्किंग करून घ्यायचं. इथे साडे दहा वरती बसायला सुद्धा परफेक्ट बसतं, ते लक्षात घ्यायचं आहे. इथे साडे दहा वरती पहा, वहीमध्ये लिहून ठेवा, चाळीस साईजमध्ये आपल्याला किती घ्यावं लागतं हे लक्षात ठेवायचं आहे. इथे साडे दहा वरती मार्किंग करून घ्यायचं आहे. आता हे झालं व्यवस्थित मार्किंग. आता इथे लक्ष द्यायचं आहे. पहा, हे मार्किंग केलं ना आपण, तिथे अशी पट्टीचा वापर केला तरी चालेल किंवा टेपचा. हे पहा, अशा पद्धतीने काय करायचं आहे. पहा, क्रॉसमध्ये थोडंसं जिथे आपण बॉटमचं मार्किंग केलं का, हे पहा खालून घेतलं तरी चालेल, तुम्हाला नाही जमलं ना, हे पहा अशा पद्धतीने ठेवा इथे पट्टी आणि इथून खालून मार्किंग केलं तरी सुद्धा चालेल, बरोबर तिथंच येते. हे पहा अशा पद्धतीने मग मार्किंग तुम्ही करून घेऊ शकता. हे पहा इथून सुरुवात करायची आहे. हे आपण जास्त घेतलं का फिटिंगसाठी, बॉटम घेर मार्किंग केला आणि फिटिंगसाठी जास्त घेतलं, तिथून काय करायचं, अशी लाईन ओढून घ्यायची आहे, क्रॉसमध्ये घ्यायचं आहे. म्हणजे आपला घेर सुद्धा सलवारचा व्यवस्थित आणि परफेक्ट होतो, दिसायला अशी भरदार दिसते, ते लक्षात ठेवा. त्यासाठी अशा पद्धतीने मार्किंग करायचं आहे. हे पहा वरच्या बाजूला घ्यायचं, आले लक्षात. आता इथे बघू शकता, हे पहा इथून हे कट करायला सुरुवात करायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने, हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे क्रॉस लाईन ओढली ना आपण, त्याच्यावरती बरोबर हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने बघू शकता इथे. आणि तयार झाल्याच्या नंतर सुद्धा दिसायला एकदम सलवार अशी व्यवस्थित दिसते. इथे आपलं सलवारचं परफेक्ट आणि व्यवस्थित कटिंग झालेलं आहे, बघू शकता. आता इथे आपल्याला वरच्या बाजूला नेपा कट करून घ्यायचा आहे. आता इथे बघू शकता एवढाच कपडा आपल्याकडे शिल्लक आहे. हे अशा पद्धतीने ओपन आहे पूर्ण, इकडच्या बाजूला सुद्धा हे पूर्ण ओपन आहे. हे पहा, हे फक्त व्यवस्थित ठेवून घ्या, पूर्ण प्लेन करून घ्या. आता इथे बघू शकता सर्वात आधी आपल्याला नेप्याची उंची बघायची आहे, किती आहे. हे पहा, तुम्हाला मी मगाशी समजून सुद्धा सांगितलं, नेपा आपला इथून कमी केलं सात इंच, आलं लक्षात. सलवार आहे आपली, त्यातून मधून हे सात इंच कमी केलेलं आहे, ते हे सात इंच इथं घेतलं, त्यामध्ये प्लस आपल्याला दोन इंच घ्यायचं आहे, आलं लक्षात. म्हणून आपलं झालं नऊ इंच. आता नेप्याची उंची आपल्याला इथं नऊ इंच घ्यायची आहे, ते लक्षात ठेवा. नऊ इंच हे ना वहीमध्ये लिहून ठेवत जा, सर्व साईजमध्ये आपल्याला घ्यायचे आहे, फक्त छोट्या साईजमध्ये आपल्याला हे वेगळं माप असतं, थोडंसं लक्षात ठेवत जा. इथे सुद्धा मार्किंग करून घेतलं. आता इथे सुद्धा पुढच्या बाजूला नऊ इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे. एक लाईन ओढून घ्या, हे पहा अशा पद्धतीने, हे पहा अशा पद्धतीने आपण नऊ इंच घेतलं, ते लक्षात ठेवायचं आहे. ही परफेक्ट आपली नेपा उंची झाली, आले लक्षात. आता इकडून इकडच्या बाजूला आपल्याला कमर घेरचं मार्किंग करायचं आहे, नेपा कमर घेर, आले लक्षात. आता इथे बघू शकता कमर घेर आहे आपला बेचाळीस, तुम्ही तुमचा मोजून घ्यायचा आहे, एक इंच सुद्धा जास्त असू शकतो किंवा एक इंच तुमचा कमी सुद्धा असू शकतो, त्यांनी त्या पद्धतीने मोजून घ्यायचं आहे, ते लक्षात ठेवायचं आणि त्याचा चौथा भाग काढायचा आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. नंतर इथे तुमचं किती मार्किंग येईल त्यामध्ये प्लस तीन इंच करायचं आहे, आलं लक्षात. आता इथे आपल्याला माझा कमरघेर आहे साडेदहा, मग त्यामध्ये मी काय करणार, चौथा भाग झाला माझा हा साडेदहा, मग लक्षात घ्यायचा आहे. मग त्यामध्ये मी काय करणार आहे, इथे तीन इंच जास्त घेणार आहे.
आता इथे काय करणार आहे, सर्वात आधी साडेदहावरती मार्किंग ह्या बाजूने, ही आपली ओपनच बाजू आहे ते लक्षात ठेवा. मग ह्या बाजूने साडेदहावरती सुरुवातीला मार्किंग करणार इथे, हे पहा इथे. नंतर प्लस आपल्याला किती घ्यायचं आहे, तीन इंच. हे पहा मोठ्या साईजमध्ये आपल्याला अशाच पद्धतीने मार्किंग करावं लागतं आणि लहान मुलींच्या साईजमध्ये फक्त हे थोडंसं वेगळं असतं, नेहपा छोटा असतो, ते लक्षात घ्यायचं आहे. जर माझ्याकडे जर साईज आली त्या पद्धतीने लहान मुलींच्यासाठी ते सुद्धा मी तुम्हाला कटिंग आणि शिलाई दोन्ही सुद्धा समजवून सांगणार आहे. हे पहा हे झालं, चौथा भाग टाकला साडेदहा आणि प्लस त्यामध्ये तीन इंच घेतलेला आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे पहा इथूनच हे, हे व्यवस्थित कट करून घ्या इकडच्या बाजूला. फक्त उंची ठेवताना व्यवस्थित ठेवत जा आणि कपडा महत्त्वाचा आहे, चेक करत जा, कमी जास्त सुद्धा असू शकतं. हे पहा अशा पद्धतीने हे कटिंग करून झालेलं आहे. आता हे बघू शकता इथे हे आपलं झालं व्यवस्थित कटिंग करून. आता इथे आपल्याला शिलाई करताना एकाला एक जोडून घ्यावं लागणार आहे. हे पहा अशा पद्धतीने इथे आपली सलवार व्यवस्थित कट करून झालेली आहे. बघू शकता इथे मध्यावरती मार्किंग करून घ्यायला विसरू नका. आणि एवढा कपडा जर कपडा जर कमी असेल तर आपल्याला किती भागामध्ये चुन्या टाकायच्या इथे मी तुम्हाला समजून सांगणार आहे शिलाईच्या व्हिडिओमध्ये. फक्त मध्यावरती कट मारायला फक्त विसरू नका. आणि इथे खालच्या बाजूला बॉटमसाठी थोडासा कडक कॅनव्हास पेपर असतो तो सुद्धा आपल्याला इथे बॉटमसाठी वापरणार आहोत. हे पहा अशा पद्धतीने हे व्यवस्थित आपलं कटिंग झालेलं आहे. आणि नेहपा सुद्धा बघू शकता, हे पहा अशा पद्धतीने आपल्याला जोडून घ्यावा लागणार आहे एकाला एक, नंतरच आपण तो तयार करून घेणार आहोत. इथे आपला टॉप सुद्धा व्यवस्थित कट करून झालेला आहे. बघू शकता गळ्याला कॅनव्हास पेपर कशा पद्धतीने लावायचा असतो ते सुद्धा मी तुम्हाला समजवून सांगणार आहे. आपल्याला बाही कशा पद्धतीने जोडायची आहे ते सुद्धा मी तुम्हाला खूप सोप्या भाषेमध्ये शिकवणार आहे. इथे बघू शकता गळ्याला पुढच्या बाजूला ही पट्टी होती, ती सुद्धा पट्टी आपल्याला जर असेल तर कशा पद्धतीने गळा तयार झाल्याच्या नंतर लावायची आहे ते सुद्धा मी तुम्हाला समजवून सांगणार आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा आणि शिलाईचा सुद्धा व्हिडिओ बघायला विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.